भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना व आर्थिक सुसूत्रीकरण करण्याचा प्रे करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जी एस टीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्य यांनी आज नाशिकमध्ये भाजप कार्यालय वसंत मूर्ती येथे केला. यावेळेस त्यांनी सांगितले की.
प्रवक्ते आणि प्रसिद्धी प्रमुख, विभागीय प्रसिद्धी प्रमुख श्री गोविंद बोरसेजी. एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे की पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जी एस टी मध्ये बदल व्हावे, जी एस टीत बदल होतील, अधिक सुसंगत कर रचना येईल असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी मोदीजींच्या सूचनेनुसार जी एस टी मध्ये जो बदल केला आहे हा एका अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा हा महामार्गच आहे. पूर्वीचे असणारे सहा टप्पे ते कमी करत आणलेत आणि त्यामुळे जे अधिक सुटसुटीत करण्याचा प्रयत्न या वस्तू व कर सेवा रचनेमध्ये केला आहे, एका अर्थाने थेट ग्राहकांना म्हणजेच सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारा हा निर्णय आहे. या घोषणेनंतर, जी एस टी काउन्सिलच्या घोषणेनंतर मी अनेक लोकांना भेटलो. या कर रचनेमध्ये ज्या सवलती पुढच्या काळात मिळणार आहेत त्यातनं अनेक मध्यमवर्गीयांची अनेक स्वप्न साकार व्हायला मदत होणार आहे. म्हणजे चाळीस अठ्ठावीस झालंय, त्याशिवाय आणखीन वेगवेगळे टप्पे कमी करत आणलेले आहेत, काही जण झिरो टक्क्यामध्ये आणलेले आहेत.
आणि एक ज्यांची स्वप्न होती, म्हणजे तुम्ही आता बघायला सुरुवात केलं असेल की ही सुरुवात बावीस सप्टेंबरपासूनच होणार आहे, पण आत्तापासून काल तर महिंद्राने जाहीर पण केलं की तिथपर्यंत थांबायची गरज नाही, मी आत्तापासून जीएसटी सवलत दिली. त्यामुळे अनेक उद्योगधंद्यांनी जीवनावश्यक औषधं, औषधांची मोठ्या बदल झाला आहे. एक मोठा व्यापक बदल हा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. पूर्वीची वस्तू त्यापेक्षा कमी किमतीमध्ये ही त्याला मिळणार आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की दहा वर्षापूर्वी ज्यावेळी एकोणीसशे दोन हजार चौदा साली या देशाची अर्थव्यवस्था एका अर्थाने अत्यंत फ्रिजिड, ज्याला इंग्लिश शब्द आहे, अशा अवस्थेमध्ये ती अर्थव्यवस्था होती, विकलांग अवस्थेत अर्थव्यवस्था होती. भ्रष्टाचार, अर्थव्यवस्थेत भुसभुशीत अर्थव्यवस्था, घसरलेला दर, वाढलेली महागाई, महागाई निर्देशांक दोन आकड्यापर्यंत पोहोचला होता. इथून ती तीच अर्थव्यवस्था गेल्या दहा अकरा वर्षामध्ये एक सातत्याने कठोर पावलं टाकत, योग्य पावलं टाकत, जनतेला दिलासा देणारी पावलं टाकत केल्यामुळे आज जे आपलं स्वप्न आहे महाशक्ती होण्याचं, त्या दृष्टीने मोठं पाऊल पडलेलं आहे. या जीएसटीचा फायदा हा कोण सरकार कोणाचाही असो, कदाचित कर्नाटकमध्ये भाजप सरकार नाहीये पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजप सरकार नाहीये पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. त्यामुळे गोरगरीब, मध्यमवर्गीय, उद्योजक या सगळ्यांसाठी या सगळ्यांसाठी या जीएसटी बदलाचा उपयोग होणार आहे. आणि घसघशीत बदल हे सगळे केलेत.